मित्रांनो आणि मैत्रिणींनो, अं, सकाळच्या साडे नऊ वाजल्यात आणि खत टाकायचं नियोजन आहे. आबा खत घेऊन आल्यात गावातनं. सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. सकाळ सकाळ नियोजन चाललंय, बाकीचं काय सुद्धा नाही. ओके मध्ये सगळं नियोजन आहे. असं हो चालू आहे. आता मी घरी एक बादली घेऊन येतो खत टाकायला मस्तपैकी. बाकीचं नाही काय. हम्म. चाललंय मी आता डिगी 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 घराकडे. म्हणलं व्हिडिओ काढावं, परत व्हिडिओ काढणं होते नाही होते. सकाळ सकाळ रानातलं चालल्यात काम. हो, बाकीचं नाही काय. औ हा हा
गावाला आणला ते आणले ना आबाने.
हा दुसरं आहे.
दुसरं आहे होय.
ताई कुठे आहे ग?
निळ्या घरात बघ बरं, कोपऱ्यात आहे का तिथं?
घरात का?
हम्म.
बरं बरं. बकेट इथं तिकडंच असते ना सगळं. मी इळा बघतो घरात गवतोय का.
बकेटने हलवायचं.
घरात जातो घरात. इळा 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 या ठिकाणी का इळा घेतलाय. आता चाललोय बाहेर. बकेट घेतो. गावला गावला इळा. गो जाने के बावटो रख दे दिल समझा नहीं तरह समझा मन देखा करना के ये देखो नियोजन. सकाळ सकाळच नियोजन आहे बाबा. मारी री मारी. मग मी चालले तिकडं भांडी घासायचं नियोजन. आता चाललंय मी राहणार मस्तपैकी. हा सोन्या तरी आबान सर गेल्यात तिकडं आतमध्ये कांद्यात बघायला, पाहणी करायला. सोनिया मैं तेरे तू कर मा तू मैं असं आहे नियोजन बघा. गोण्या तोडतो, खाया टाकतो, व्हिडिओ देतो टाकून, आपलं कामाला सुरुवात. तो कशी चालल्यात बघा तिकडे. कांदे में घुम रहे लोग. माझ्या मागं लय काम राव, काय सांगावं तुम्हाला. नाही तीच काम, नाही तीच काम. हात ताटकाळा माझा. I go. हात लय ताटकाळा गाड्या, दुखायच लागला डायरेक्ट. सगळी डॉन लोक तिकडे गेल्यात. आता मी ही खताची गोणी टाकली आबान इथं. कसलं खत आहे काय माहिती. एक रुपयाला बसले काय. लय बारकी बिया काय, किती किलोची काय माहिती. पन्नास किलो किती काय माहिती. वजन पंचवीस के जी, पंचवीस के जी जय किसान. ओके मध्ये, ओके मध्ये तो टाकून मित्रांनो. चला ह्या गोष्टीवर आता मला व्हिडिओ एंड करा वाटायला लागलाय, कारण की भरपूर झाला आता व्हिडिओ, सहा मिनिटाच होता आलाय. आता बस करा वाटतंय. काय काय म्हणायचं तुम्हाला? दोघं जण गेल्यात तिकडे. चला टाटा बाय बाय, भेटू आपण सायंकाळी. काय म्हणणं आहे तुमचं? डिपो असतंय बुंग. चला चला चला, आना आना माझा घर पळा. चला बाय बाय.